या पंढरपूरचा विठोबा आता बडव्यांच्या तावडीतून सुटलाय, परंतु व्ही I P लोकांच्या मात्र तडाख्यात तो अजून अडकलेलाच आहे. मंडळी, वारकरी संप्रदायाने विषमतेला कधीच स्थान दिलेलं नाही. समतावादी विचार घेऊन वारकरी संप्रदायातल्या सर्व संतांनी पंढरपूरच्या विठ्ठलाला उपास्य दैवत मानलं. पंढरपूरचा विठोबा हा गरिबांचा, सर्वसामान्यांचा कैवारी आहे. या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाकरिता दरवर्षी आषाढी वारीच्या निमित्ताने वारकरी एकवटतात आणि लाखोच्या संख्येने भाविक त्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेत असतात. आणि या विठ्ठलाचं दर्शन घेण्यापूर्वीच आता दोन तीन दिवसापूर्वी काही काळा बाजार उघडा पडलाय. पंढरपूरच्या पांडुरंगाचं व्ही I P दर्शन घेण्यासाठी लोकांनी धंदा मांडला. आपल्या पंढरपूर रुक्मिणी मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक श्री बालाजी पुदलवाड यांनी त्या ठिकाणी भाविकांकडून पैसे घेतले आणि व्ही I P दर्शनाचा काळा बाजार त्यांनी लोकांच्या समोर मांडला. खरं पाहायला गेलं तर या बालाजी पुदलवाडने त्या दर्शनाचा व्यापारच सुरू केला होता. सात ते आठ वर्षामध्ये त्यांच्या बऱ्याच तक्रारी आमच्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या, परंतु त्याची काल परिसीमा झाली होती. बरं झालं त्या दोन तीन पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना अडवलं आणि त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा केला. खरं पाहायला गेलं तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनामध्ये व्ही I P दर्शनाची पद्धत असायला पाहिजे का? ज्या वारकरी संप्रदायाने लोकांना समान अधिकार दिला, समता दिली, त्याच वारकरी संप्रदायामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी घडतायत, ही मोठी वाईट गोष्ट आहे. आणि लक्षात ठेवा, पंढरपूरच्या विठ्ठलावर अधिकार सगळ्यांचा आहे, गरिबाचा आहे, श्रीमंताचा आहे, एवढंच काय तर तळागाळातल्या दीनदुबळ्यांचा अधिकार पंढरपूरच्या विठ्ठलावर आहे. आणि या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जर व्ही I P व्हावं लागत असेल तर ही मोठी वाईट गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टीवर आज आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये व्ही I P असणं गरजेचं आहे का? व्ही I P दर्शन म्हणजे काय, ते कोणाला मिळतं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, व्ही I P दर्शन म्हणलं की त्या ठिकाणी आपल्याला वाटतं की काहीतरी रुबाबदार असेल, काहीतरी पद असेल, काहीतरी पैसा असेल, श्रीमंती असेल आणि म्हणून त्याला त्या ठिकाणी व्ही I P दर्शन मिळतं. विचार करा, सर्वसामान्य लोक पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी बारा बारा घंटे, चोवीस चोवीस तास दर्शन बारीमध्ये ताटकळत उभे राहतात आणि तेव्हा कुठंतरी त्यांना दर्शन मिळतं. परंतु मध्येच त्या ठिकाणी काही व्ही I P लोक येतात आणि दर्शन घेऊन जातात सुद्धा. या व्ही I P लोकांची काही कॅटेगरी नसते. हे व्ही I P लोकांच्या दर्शनाला सुरुवात होते कुठून माहितीये का? मंदिर समितीचे जे विश्वस्त असतात ना, मंदिर समितीचे जे पदाकार पदाधिकारी असतात ना, या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांचे जे काही नातेवाईक आहेत, मंदिर समितीमध्ये जे काही कर्मचारी आहेत त्यांचे जे काही नातेवाईक आहेत, आमदाराचे नातेवाईक, मंत्र्याचे नातेवाईक, त्या ठिकाणी असलेल्या तहसीलदाराचे नातेवाईक, तिथल्या ग्र नगरसेवकाचे नातेवाईक, हे सगळे लोक मिळून त्या ठिकाणी व्ही I P दर्शनाचा लाभ घेत असतात. आणि त्याच्यामुळे पंढरपूरच्या बारीमध्ये जी गरीब लोक उभे राहिलेले असतात का ताटकळत, त्या लोकांना दर्शनाला त्रास होतो. आता काल परवाच त्या बालाजी पुदलवाडचा काळा बाजार उघडा पडला.
खरं पाहायला गेलं तर सात आठ वर्ष या माणसाने काळा बाजार मांडला होता दर्शनाचा. हे सगळं पंढरपूरचा विठोबा कशा पद्धतीने बघत होता हे त्यालाच माहीत. परंतु विठोबा हा समदृष्टी असणारा देव आहे. वारकरी संप्रदायातल्या संतांनी सांगितलं, समचरण दृष्टी विटेवरी साजेरी, उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव देख भक्ती देखोन या. या देवाकडे उंच नीच काही नसतं. या मंदिर इश्यू समितीतले जे काही लोक आहेत ना, यांनी त्या व्ही I P दर्शनाचा काळा बाजार मांडलाय. तर सर्व वारकऱ्यांतर्फे त्या मंदिर समितीला माझी विनंती आहे, जे गरीब लोक आहेत, दर्शनाच्या अपेक्षा घेऊन त्या बारीमध्ये ताटकळत उभे असतात, त्या लोकांना दर्शनासाठी विलंब तुमच्या मूर्खपणामुळे होतो. खरं पाहायला गेलं तर देवापाशी व्ही I P कोणी नसतं. देवाला त्या ठिक व्ही I P म्हणजे काय हो, दोन चार पैसे देवाच्या पुढ्यात टाकायचे आणि दर्शनाचा लाभ घ्यायचा. या दर्शनाचं फळ सुद्धा तुम्हाला भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर व्ही I P असाल तर तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही बारीत राहून दर्शन घ्या. त्या दर्शनाचा आनंद वेगळा आहे आणि गरिबाला त्रास होईल अशा पद्धतीने जर तुम्ही दर्शन घेता असाल तर तुम्ही दर्शन न घेतलेलं बरं. या पंढरपूरचा विठोबा आता बडव्यांच्या तावडीतून सुटलाय, परंतु व्ही I P लोकांच्या मात्र तडाख्यात तो अजून अडकलेलाच आहे. ही व्ही I P नावाची जी कीड आहे ना, आजही आपल्या भारतामध्ये संविधान नावाचं त्या ठिकाणी कायदा चालतो. हा संविधानाचा कायदा सुद्धा व्ही I P लोकांपेक्षा मोठा नाही, हे लक्षात घ्या. म्हणून या व्ही I P लोकांना त्या ठिकाणी समतावादी विचार स्वीकारून वारकरी संप्रदायाच्या आचारा आणि विचारानंच त्या विठ्ठलाचं दर्शन घ्यावं लागणार. आणि विठ्ठलाच्या दर्शनाचा सगळ्यात पहिला अधिकार हा सर्वसामान्य लोकांना आहे. दरवर्षी दरमजल दरमजल करत आळंदी ते पंढरपूर पायीवारी चालणारा जो वारकरी आहे ना, या वारकऱ्याचा पहिला अधिकार त्या विठ्ठलाच्या मंदिराच्या दर्शनावर आहे. त्याच्यामुळे या दर्शनाचा काळा बाजार लवकरात लवकर बंद व्हायला पाहिजे, ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा व्हिडिओ सगळ्या वारकऱ्यांपर्यंत पाठवा. व्ही I P दर्शन बंद झालं पाहिजे. या व्ही I P दर्शनाची पद्धत लवकरात लवकर बंद व्हावी याच्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे.